आम्ही एवढी चळवळ उभा उभा करायलो, या चळवळीला एवढे पैसे लागायले, माझ्या गाडीला डिझेल लागायले, मला एवढे इथं यंत्रणा लागायली, असं म्हणून सरनं कोणाला पैसे मागितलेत का? असा व्हिडिओ असेल तर ते व्हायरल करा. विनाकारण फोन करायचा आणि सर तुम्ही चांगलं काम करताय, मी तुमच्या समाजाचा आहे आणि तुम्हाला मला मदत करायची, नाही नाही मला मदतच करायची. अहो असे प्रत्येक समाजामध्ये मदत करणारे लोक आहेतच ना. मला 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 एक अजून सांगायचंय, मराठा समाजाचे जे एवढे मोर्चे झाले, एवढे जे मेळावे झाले, हे समाजाच्या मदतीतूनच झाले ना, का वैयक्तिक कोण दिले? मला काय म्हणायचं बारकाई नाही का, वैयक्तिक कोण दिलेत का? समाजाच्या चळवळीमधून समाजानं गावोगाव पट्ट्या केल्या आणि त्या त्या चळवळीमधून त्या पैशामधून एवढे मोर्चे एवढे मेळावे झाले, बरोबर आहे ना? का मी चुकीचं बोलतोय? आणि मी जर चुकीचं बोलत असेल तर तुम्ही सांगा त्याच्यात काय चूक आहे. अहो सर, समोरून जर एखादा माणूस जर तुम्हाला म्हणत असेल तुम्ही चांगलं काम करताय आणि तुम्हाला मला आर्थिक मदत करायची आहे काय, तर त्याच्या भावना काय भावना आहेत त्याच्या, की काहीतरी समाजाबाबतीत त्याला काहीतरी देणं लागतंय काय, अशा भावनेने जर ते एखाद्या मदत करत असेल आणि ठीक आहे, सर जर आमचे हो म्हणले, सर म्हणले हो बाबा चला ठीक आहे मी एक तुम्हाला हे देतो आणि त्याच्यावर पाठवा काय. आणि हे व्हिडिओ मी सांगतो 3 ते 4 वर्षाखालचा आहे. जेव्हा सर चळवळ उभा करीत होते तेव्हा अडचणी असतात, कोणाला अडचणी नसतात सांगा ना तुम्ही. प्रत्येक माणसाला सुरुवातीला अडचणी असतात आणि त्या भावनेतून जर कोणी म्हणत असेल स्वतःहून मी तुम्हाला मदत करतो, साहजिक आहे ना, माणूस आहे ना, बाबा तुम्हाला मदत करायची तर करा, मी त्याला नाही म्हणू शकत नाही, असंच सरनं म्हणलंय. हे व्हिडिओ व्हायरल करून तुम्ही जे बोलायला लागले असाच आहे तसाच आहे फलानाच आहे, मला एक सांगायचंय, जे कोणी टीका करणार आहे त्यांना सांगतोय की बाबा तुमचा एखादा माणूस जर समाजाचं काम करते आणि त्यांना तुम्ही आर्थिक मदत करताय समाज म्हणून, समाजासाठी लढतात म्हणून, तुमचं बरोबर आहे. आणि आमच्या एका माणसानं जर नका ठीक आहे बाबा तुम्ही आर्थिक मदत करताय तर हा ठीक आहे चला द्या, असं जर म्हणलं तर हे चुकीचं आहे. मग मला एक म्हणायचंय, असा विचार करणं कितपत योग्य आहे काय? मला मराठा समाजाला एक सांगायचंय की आम्ही तुमच्या चळवळीचा, आम्ही तुमच्या मोर्चाचा, आम्ही तुमच्या सर्व गोष्टीचा विचार करतो. आम्हाला पण माहिती आहे एवढं सगळे मोर्चे काढायचे तर वैयक्तिक जरांगे पाटलांना तर त्यांच्या खिशातून मोर्चे काढले नाहीत, त्यांना सर्व समाजानं तर ताकद लावली आहे, मान्य आहे ना. मग तशी जर ताकद जर कोणी जर हाके सरांना लावत असेल तर त्याच्यात काही चूक नाही असं मला वाटतंय. आणि परत ते काय म्हणताय, अरे किती हलकट आहेस तू, असं तसं, हे ठीक आहे. मग असे फसवेगिरीचे कॉल हजारो येतात, असे फसवेगिरीचे कॉल हजारो येतात. चला ठीक आहे, जे काही झालंय ते चुकीचं झालंय. चुकीचं काय झालं हे सांगतो. चुकीचं हे झालंय की तुम्ही एखाद्या समाजाच्या माणसासोबत असं भावनेसोबत खेळणं हे पण चुकीचं आहे. साहजिक आहे ना, माझ्या ठिकाणी सरच्या ठिकाणी तुम्ही असाल आणि तुम्हाला जर मी जर म्हणलं नाही नाही तुम्ही खूप चांगलं काम करायले, तुम्ही खूप भारी काम करायले, आमच्याकडनं तुम्हाला 5-10 हजाराची मदत आम्ही करतो, तुम्ही नाही म्हणणार आहेत का? तुम्ही चळवळीचे कार्यकर्ते, साहजिक आहे, तुम्हाला पण वाटते चला ठीक आहे, चळवळीमधल्या कार्यकर्त्याला प्रत्येक जण मदत करत असते, त्या भावनेनं कोणी म्हणत असेल आणि त्या भावनेनं कोणी म्हणलं तर त्याला हो जरी म्हणलं तर त्याच्यात काय चुकीचं आहे का? आता मला ह्याच्यावर बरंच काय बोलायचंय, पण तुर्तास मला तुम्हाला एवढं एवढं सांगायचंय की एखाद्याचा व्हायरल व्हिडिओ कॉल रेकॉर्डिंग टाकून त्याची बदनामी करणं सोडून द्या. चळवळ उभा करायची म्हणल्यानंतर आर्थिक ताकद सुद्धा लागते. आणि याच्यानंतर तुम्ही जर असं म्हणत असाल तर खरंच सांगतो, ओबीसी समाज हे हाके सरांना मदत सुद्धा करेल, 100% मदत करेल, त्याच्यामध्ये काही चुकीचं नाहीये. सर जे फिरतात ते समाजासाठी फिरतात, का वैयक्तिक त्याच्यामध्ये त्यांचा स्वार्थ नाही. 18 पगड समाजाची बाजू तुमच्या आमच्या सगळ्यांच्या समोर मांडणं आणि एवढ्या मराठा समाजाचा विरोध असून सुद्धा ते त्यांची बाजू ठामपणे मांडतात, हे कोणासाठी? ओबीसी समाजासाठी लढतात ना, तर त्याच्यात काय चुकीचं आहे? आणि गरज पडली तर ओबीसी समाज त्यांना आर्थिक मदत सुद्धा करेल. त्याच्यामुळे भुंकणाऱ्या कुत्र्याला सांगायचंय जरा तोंड आवरून आवरून बोला. काय तुम्ही जे फालतू कमेंट हे ते टाकताय ते अत्यंत चुकीचं करताय. एखाद्या समाज जर त्यांच्या वैयक्तिक समाजासाठी लढणाऱ्या माणसाला मदत करीत असेल तर ते बरोबरच आहे, पण असे कॉल रेकॉर्डिंग टाकून कोणी मजा घेत असेल तर त्याच्यात मायला घोडा लावलाच पाहिजे आणि वेळ पडली तर आम्ही लावू सुद्धा. चला ठीक आहे, एवढंच बोलतो आणि माझं तुम्हाला म्हणणं समजलं असेल असं मी गृहीत धरतो, थांबतो.